मराठीमध्ये बोलण्याचा प्रयत्न करते. माझा जो टॉपिक आहे हा टॉपिक तर आपल्या पुढे येथे सांगितलेला आहे सरांनी. तर तथागत भगवान बुद्ध बुद्ध बनण्याच्या आधी त्यांनी एक संकल्प केलेला. संकल्प हा होता दीपंकर बुद्धांच्या काळामध्ये. दीपंकर बुद्धांना बघितलं आणि दीपंकर बुद्धांचे चार लाख असे भिक्खू संघ पूर्ण त्यांच्या पाठीमागे उभा होता आणि त्यावेळेस ते सुमेध बोधिसत्व होते, वृद्धिबल प्राप्त. आणि त्यावेळेस दीपंकर बुद्धांना पाहून आणि त्यांच्या असंख्य अशा भिक्खू संघाला पाहून यांच्या मनामध्ये एक विचार आला की का नाही मी बुद्ध बनावं. ज्या प्रकारे दीपंकर बुद्ध झालेले आहेत आणि त्यांनी एकटेच अरंत न होता, सम्यक समृद्ध न होता त्यांनी अनेकांच्या दुःखांचे मार्गदाता ते झालेले आहेत. अनेकांचा विकास त्यांनी केलेला आहे धम्माचा उपदेश केल्यानंतर. मग त्यावेळेस ते बुद्धांकडे जातात, दीपंकर बुद्धांकडे, आणि म्हणतात की मला बुद्ध बनायचं. तर त्यावेळेस दीपंकर बुद्ध म्हणतात की तुझ्या तर आता पारमिता पूर्ण झालेल्या आहेत, जर तू प्रयत्न केला तर तू याच लाईफमध्ये अरंत बनू शकशील. पण त्यावेळेस ते म्हणतात की नाही, मला एकट्याला दुःखातून मुक्त नाही व्हायचं आहे, तर मी स्वतः दुःखातून मुक्त झाल्यानंतर इतरांनाही दुःखातून मुक्त करण्याचा माझा उपदेश आहे, संकल्प आहे आणि हा तुम्हाला बघितल्यानंतर हा विचार माझ्या मनामध्ये आला आणि म्हणून मला बुद्ध बनायचं आहे. तर त्यावेळेस हा संकल्प सुमेध बोधिसत्वांचा की मला स्वतः दुःखातून मुक्त व्हायचं पण इतरांनाही दुःखातून मुक्तीचा मार्ग मला सांगायचा आहे. आणि त्यावेळेसपासून त्यांनी हा संकल्प घेतलेला. म्हणजे हा जो दुःखमुक्तीचा जो संकल्प आहे हा बुद्धांचा संकल्प, बोधिसत्व बाबासाहेबजी यांचा संकल्प, की ज्या समाजामध्ये माझा जन्म झालेला आहे आणि हा जो समाज आहे सध्या विषमता आणि जाती व्यवस्था यामधून चाललेला आहे, तर हा जो अन्याय आहे या जाती व्यवस्थेमधून, विषमतेमधून मला माझ्या समाजाला मुक्त करायचं आहे, या दुःखातून मुक्त करायचं आहे, असा हा बोधिसत्वांचा संकल्प. मार्ग तर वेगळे आहेत, दोन व्यक्ती वेगळे आहेत, परंतु बुद्धांनी त्यांच्या धर्मामध्ये जर वाचलं असेल आपण तर त्यामध्ये आपल्याला असं दिसून येतं की बोधिसत्व याचा अर्थ की ज्यांना बुद्ध बनायचं आहे त्यांना बोधिसत्व म्हणतात. आणि बोधिसत्व अशी व्यक्ती आहे की त्यांना दुसऱ्यांचं जे दुःख आहे ते बघवलं जात नाही आणि म्हणून ते इतरांचं दुःख दूर करण्यासाठी कार्य करीत असतात. तसे आपले बाबासाहेबजी आंबेडकर त्यांनी फक्त एका समाजापुरतं मर्यादित असलेलं दुःख संपुष्टात आणले नाही, तर भारतामध्ये असलेली सर्व विषमता, जातीव्यवस्था नष्ट करण्यासाठी त्यांनी कार्य केलेले आहे. आणि म्हणून ज्या प्रकारे भगवान बुद्धांनी रोहिणी नदीच्या पाण्याचा वाद जो आहे हा वाद लक्षात घेऊन त्यांनी गृहत्याग केला, त्याच प्रकारे बाबासाहेबांनी सुद्धा चवदारकडे जेव्हा या तड्यावर त्यांनी सत्याग्रह केला त्यावेळेस त्यांना माहीत होतं की हा जो तड्याचा जो सत्याग्रह आहे हा केल्यानंतरही आजही भेदभाव, जाती व्यवस्था नष्ट होणार नाही आणि म्हणून तेव्हा त्यांचा संघर्ष तेव्हापासून त्यांनी स्टार्ट केला. तर हे सुरुवात होती त्याच्यामध्ये. त्यानंतरचा जर आपण कालावधी बघितला तर बुद्ध यांचा जो मार्ग आहे हा मार्ग तर जन्म आणि मृत्यू या भवचक्रातून मुक्त होण्याचा भगवान बुद्धांनी मार्ग सांगितलाय. याच्यामध्ये कारण हे सगळं दुःख आहे ना. इव्हन वाढदिवस सुद्धा जो आपला होतो, जो आपण म्हणतो खूप छान रीतीने आपण सेलिब्रेशन करतो वाढदिवस, आपल्याला असं वाटतं की खूप छान झालं की मी या जगामध्ये आलेले आहे आणि वाढदिवस केक कट करून आपण सेलिब्रेशन करीत असतो. पण बुद्धांनी सांगितलं की जन्म पण हा काय आहे, दुःख आहे. जन्म झाल्यानंतर हे सर्व सुरू होतं. जन्म, त्यानंतर म्हातारपण, रोग आणि मरण या प्रकारे हे चक्र सुरू झालं. आणि हे चक्र जेव्हा जेव्हा सुरू असते तेव्हा व्यक्ती जन्मापासून वृद्धावस्थेपर्यंत दुःख भोगत असतो आणि या दुःखातून मुक्तीचा जर मार्ग असेल तर तो धम्माचा मार्ग आहे, आर्यअष्टांगिक मार्गाचा आहे. हा जर आपण फॉलो केलं तर आपण निब्बाण प्राप्त करू शकतो, दुःखातून मुक्त होऊ शकतो. हा जो मार्ग धम्माचा मार्ग तथागत भगवान बुद्धांनी सर्वांना दिलेला, त्यामध्ये शील, समाधी आणि प्रज्ञा म्हणजे बुद्धांची जी शिकवण्याची जी पद्धत होती, ज्या प्रकारे आपण बघतो की आताच्या या मॉडर्न युगामध्ये शिकवण्याची पद्धत आपली कशी आहे. तर फर्स्ट भगवान बुद्धांकडे कोणी जर व्यक्ती येत असेल तर भगवान त्याच्या पारमिता बघायचं की हा शीलवान आहे का. शीलवान असेल तर समाधी मार्ग शिकवायचा, समाधीवान असेल तर प्रज्ञाचा मार्ग शिकवणार. तर फर्स्ट जर हा शीलवान नाही तर त्याला शिलामध्ये प्रतिष्ठापित करायचं, की पाच शील त्याला त्याचा उपदेश केल्यानंतर ते फॉलो करायला सांगायचं. आणि ही शिकवण फॉलो केल्यानंतरच तेव्हा तो व्यक्ती काय होईल, शीलवान बनेल, एकाग्रचित्त होईल, प्रज्ञा म्हणजे सम्यक दृष्टी त्याची जागृत होईल, सत्य आणि असत्य याच्यामधला भेद कळेल आणि त्यानंतर तो अरहंत बनू शकतो, सगळ्या प्रकारच्या दुःखातून तृष्णेतून मुक्त होण्याचा मार्ग त्याला मिळतो. तर याच प्रकारे बाबासाहेबांनी फर्स्ट एज्युकेशन सांगितलंय. एज्युकेशन शिका. शिक्षण जर आपण घेतलं तर काय होईल, आपलं अज्ञान दूर होईल. आणि जर अज्ञान जर दूर झालं तर आपण अंधश्रद्धा, कर्मकांड, जातीव्यवस्था या अशा अनेक रोगातून, विकारातून आपण मुक्त होऊ शकणार. जर आपल्याकडे एज्युकेशन नसेल तर बुद्धी येत नाही, आपण आपले विचार डेव्हलपमेंट होत नाही, समजदार बनत नाही. आणि व्यक्ती आपला शोषण करत आहे का हे नाही करत का हे आपल्याला कळत नाही. आणि म्हणून एज्युकेशन महत्वाचं आहे. पण त्यासाठी बाबासाहेब बोलतात की शिक्षण घ्या, शिक्षण हे इम्पॉर्टंट आहे. शिक्षण असेल तर व्यक्ती पुढे विकास करू शकतो. जसं की बाबासाहेब असे पण आणखी एक बोलले, शिक्षण आणि चारित्र्य म्हणजे शील आणि शिक्षण दोन्ही इम्पॉर्टंट आहे. आणि त्यामध्ये पुढे आणखी बाबासाहेब म्हणतात शिक्षणापेक्षा चारित्र्यही महत्वाचं आहे, मोठं आहे. कारण चारित्र्य शील, ज्याला आपण शील म्हणतो, हे शील सुद्धा आपले इम्पॉर्टंट आहे. जर आपल्याकडे जर शील नसेल तर व्यक्ती काय करतो, भ्रष्टाचारी सुद्धा बनू शकतो.
आज आपण बघितलं की एज्युकेशन सेक्टरमध्ये काय भ्रष्टाचार होत आहे. या कंटिन्यू एक महिन्याच्या कालावधीमध्ये आपण बघितलं की कितीतरी युनिव्हर्सिटी ज्या गव्हर्नमेंटच्या युनिव्हर्सिटीज आहेत आणि प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज आहेत, या युनिव्हर्सिटीजमध्ये, गव्हर्नमेंटच्या युनिव्हर्सिटीजमध्ये विद्यार्थ्यांची संख्या का कमी झालेली आहे? मॉरॅलिटी त्या एज्युकेशन सेक्टरमध्ये कमी कमी होत चाललेली आहे. आणि म्हणूनच प्रायव्हेट युनिव्हर्सिटीचं जे वाढण्याचं जे आता काही जास्त आपण म्हणणार प्रमाण आहे ते आता का निर्माण झाले आहे? कारण त्याचा मोठा जो उद्देश आहे तो शील आहे. शीलावर व्यक्ती प्रतिष्ठापित नाही आहे आणि म्हणूनच शीलावर प्रतिष्ठापित राहणं गरजेचं आहे. तर संविधान जो आहे, ज्या प्रकारे आपण धम्म म्हणतो, तर संविधान हे दुसरं तिसरं काही नसून धम्मच आहे, बुद्धांचा मार्ग आहे. जर चांगल्या रीतीने जर तुम्ही संविधान जर वाचलं तर त्या संविधानामध्ये आपल्याला कळेल की संविधान हा कल्याणकारी राज्याचा काय म्हणतो विकासाचा आराखडा आहे, एक पुस्तक आहे की ज्यामुळे व्यक्तीची उन्नती होणार आहे, कल्याण होणार आहे. बुद्धांचं एक वाक्य आहे, भगवान म्हणतात राजा धार्मिक असेल तर प्रजा धार्मिक असेल, राजा अकुशल कर्म करणारा असेल, अधार्मिक असेल तर प्रजा अधार्मिक होईल. तर यामध्ये संविधानामध्ये काय, आता जर भारताचं जर राजा कोण असेल, प्रधानमंत्री, राष्ट्रपती, जर हे दोन धार्मिक व्यक्ती असेल तर पूर्ण भारत काय होईल, धार्मिक होईल. जर हे दोन्ही व्यक्ती द्वेषी असतील, लोभी असतील, स्वार्थी असतील, अहंकारी असतील, स्वतःसाठी जर कार्य करत असतील तर जनताही तसंच व्हायला पुढे पुढे चालू ठेवणार आहे. आणि म्हणूनच आजच्या या काळामध्ये संविधान किती महत्त्वाचं आहे. बुद्धांचे जे तत्वज्ञान बाबासाहेबांनी या संविधानामध्ये घेतलेलं आहे, ज्यामध्ये आपण बघतो की न्याय आहे, समानता आहे, स्वतंत्रता आहे आणि बंधुत्वता आहे. आता ज्या आर्टिकलची आपण काही चर्चा केलेली आहे तेच आर्टिकल बुद्धांच्या तत्वज्ञानामध्येही आपण बघू शकतो. यामध्ये की ज्या प्रकारे समानतेचा जो अधिकार आहे, भगवान बुद्धांनी तर हा अडीच हजार वर्षापूर्वीच दिलेला आहे. इक्वालिटीचं उदाहरण म्हणजे जसं की पती पत्नी आपण म्हणतो की त्या प्रकारे भगवान म्हणतात की पत्नी शीलवान असेल तर पती सुद्धा शीलवान असला पाहिजे, तर घर चालतं. त्या प्रकारे मुलगा आणि मुलगी दोन्ही इक्वल असलेच पाहिजे. बुद्धांच्या काळातील एक छोटीशी घटना की राजा प्रसन्नजीत जेव्हा यांना एक मुलगी होते आणि त्यावेळेस भगवान उपदेश करतात, राजा मुलगी ही दोन्ही घरी सुख देत असते, माहेरी आणि सासरी दोन्ही घरी सुख देत असते. तर त्या ठिकाणी भगवान बुद्धांनी समानता दाखवलेली आहे की मुलगी झाली याचा अर्थ की तू जे आहे दुःखी होऊ नकोस. त्या प्रकारे तथागत भगवान बुद्धांच्या काळामध्ये जेव्हा स्त्रियांना दीक्षा देण्याचा वेळ आलेली होती तर त्यावेळेस भगवान बुद्धांनी महाराणी, महाप्रजापती गौतमी, त्यामध्ये राजकुमारी, त्यांच्या ज्या दासी होत्या, सेविका होत्या, अशा फाईव्ह हंड्रेड स्त्रिया, त्या सगळ्या स्त्रियांना एका लाईनमध्ये जर आपण बसवलं आणि भगवान बुद्धांनी सांगितलं की या धम्माच्या क्षेत्रामध्ये तुम्ही सर्व सारखे आहात, आणि म्हणून भगवान बुद्धांनी त्यावेळेस एकाएकी सगळ्यांना दीक्षा दिली. त्याच प्रकारे या संविधानाच्या माध्यमातून आपण बघितलं, गरीबही जर व्यक्ती असेल तर त्याला तेवढेच अधिकार दिला आहे. त्याला एज्युकेशनसाठी याने six year to fourteen इयर्सपर्यंत education मोफत आहे. आता तर फूड मोफत आहे, ड्रेस मोफत आहे, बुक्स मोफत आहेत. त्यानंतर त्याला जर अधिक शिकायचं असेल तर हॉस्टेल्ससुद्धा, रेसिडेन्शियल हॉस्टेल्स आहेत, गव्हर्नमेंटचे स्कूल्स, कॉलेजेस आहेत, फेलोशिप आहे. त्यानंतर अधिकारी पदावर ज्याला जायचं असेल तर उन्नती आहे आणि रिझर्वेशन सुद्धा आहे. म्हणजे एक श्रीमंत व्यक्ती आणि एक गरीब व्यक्ती या दोघांचा विकास जर बघितला तर सेम या संविधानाच्या माध्यमातून आपल्याला बघायला दिसतो. आणि म्हणूनच हे जे शील आहे, शील किती इम्पॉर्टंट आहे बुद्धांच्या तत्वज्ञानानुसार बाबासाहेबांच्या या वाक्यामध्ये, की जर आपण बघितलं तर I P C code यामध्ये दिलेलं आहे की समजा जर एखादा व्यक्ती फायशील खून करत असेल, मर्डर करत असेल तर त्याला पाचशे जे I P C पाचशे अनुसार त्याला पनिशमेंट होऊ शकते. त्यानंतर चोरी जर एखादा व्यक्ती करत असेल तर थ्री थ्री सेवन्टी एट त्यावर I P C कोडचा पनिशमेंट लागतो. त्यानंतर एखादा व्यक्ती रेप करत असेल तर त्याला थ्री सेवन्टी फाईव्ह आर्टिकलच्या अनुसार पनिशमेंट होते. आणि त्यानंतर खोटे बोलून या फ्रॉड केस जर असेल तर त्याला चारशे वीस आहे आणि मद्यपान जर करत असेल तर फाईव्ह हंड्रेड आहे. तशा प्रकारे शील हे एक इम्पॉर्टंट आहे एज्युकेशनच्या बरोबरी. जर हे दोन असतील तरच ह्युमन लिबरेशन होणार, अन्यथा दुःख अधिक असेल आणि सुख आपल्या मनामध्ये नसेल. फक्त मेंटल पीस इम्पॉर्टंट आहे, फिजिकल तर पैशाने खरेदी करू शकतो आपण, पण जर मेंटल पीस असेल तर व्यक्ती चांगल्या रीतीने जगू शकतो. आणि म्हणून या बाबासाहेबांच्या संविधानामुळे आपल्याला मानसिक शांती तर मिळते आणि भौतिक सुखसुविधा सुद्धा आपल्याला मिळतात, ज्यामुळे आपण घरी आणि बाहेर सर्व ठिकाणी शांततेने जगू शकतो.
या प्रकारे भगवान बुद्धांचा हा जो संदेश आहे, त्याच प्रकारे बाबासाहेबांचा हा संदेश आहे की आपल्या या संविधानाच्या मार्फत कल्याणकारी राज्य कशा प्रकारे निर्माण व्हावे यासाठी संविधान अधिक अधिक चांगल्या रीतीने तुम्हा सर्वांनी सुद्धा वाचलाच पाहिजे. कारण संविधानाच्या माध्यमातून एक एक छोट्या छोट्या व्यक्तीला किती चांगल्या रीतीने विकास करता येईल हे आजच्या या चर्चेच्या संदर्भात तुम्हा सगळ्यांना माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे की एक छोट्याशा गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जर एखादा व्यक्ती ॲडमिट होत असेल तर त्याला सुख आणि सुविधा कशी आहे आणि मोठ्या हॉस्पिटलमध्ये एखादा व्यक्ती श्रीमंत ॲडमिट होत असेल तर त्याचा आजार कसं बरं होत असेल. तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्येही त्या सुखसुविधा आहे, प्रायव्हेटमध्ये त्याच आहे, पण श्रीमंत प्रायव्हेटमध्ये जातात आणि गरीब गव्हर्नमेंटमध्ये सुखसुविधा घेऊन बरे होऊ शकतात. तर हे बाबासाहेबांचं संविधान आहे, सर्वांसाठी युनिटी आहे, सर्वांसाठी स्वातंत्र्य आहे. आणि अशा प्रकारचं हा एक मिशन जो आहे बुद्धांचा जो धम्म आणि बाबासाहेबांचा जो संविधान आहे हा एकच मार्ग आहे, फक्त आणि फक्त मनुष्याच्या कल्याणासाठी, मनुष्याच्या स्वातंत्र्यासाठी, मनुष्याच्या विकासासाठी आहे. या प्रकारे आजचा हा संदेश चर्चासत्र इथे समाप्त करते. जे आयोजक आहे त्या आयोजकांना मी धन्यवाद करते की हा जो पॉइंट आहे एक दिवस आधी मला सुचवला गेला, अन्यथा मला थोडा वेळ दिला असेल तर चांगल्या रीतीने मांडता आलं असतं. आज पौर्णिमा सुद्धा आहे, संघमित्रा डे, याच्या निमित्त सगळ्यांना शुभकामना देते आणि विजय कुमार प्रोफेसर सर आणि सर्व टीम सगळ्यांना मंगलकामना देते की पौर्णिमेच्या दिवशी सर्वांना दीर्घायुष्य प्राप्त हो, सुख प्राप्त हो, यश प्राप्त हो. विपश्यना बाबतीत काय सांगायचं?
तर आपण नंतर क्वेश्चन विचारणार आहोत. पण क्वेश्चन ऑडियन्स ऑडियन्स क्वेश्चन्स आपण
हा ठीक
पुढचं सेशन आहे ऑडियन्स.
ठीक आहे, त्यांच्या याच्यासाठी थोडं, कारण आज पुण्य आहे म्हणजे पौर्णिमा आहे. विपसना तर खूप इम्पॉर्टंट आहे. विपसना चित्ताची एकाग्रता, चित्ताची शुद्धीकरण ज्याला म्हणतो त्याला विपसना समाधी म्हणतात. सम्यक समाधी हा जो शब्द तथागत भगवान बुद्धांच्या आर्य अष्टांगिक मार्गामध्ये आलेला आहे आणि प्रज्ञा भगवान बुद्धांच्या ज्या मार्गामध्ये आहे ते प्रज्ञा सुद्धा विपसनेचे क्षेत्र आहे, सम्यक दृष्टी विपसनेचं क्षेत्र आहे. आणि सरांनी जीवनातला स्ट्रेस कमी करण्यासाठी, टेन्शन कमी करण्यासाठी साधना करणं गरजेचं आहे. तर ठीक आहे, एवढंच मी बोलून सर्वांना परत एकदा धन्यवाद देते. सर्वांचं कल्याण हो.